तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
खूट मोर्चा निवेदनाला महावितरणकडून केराची टोपली. सात दिवस उलटूनही कोणतीच कारवाई न झाल्याने सुनगाव ग्रामस्थांमध्ये रोष. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव ग्रामस्थांनी एकत्रित येत गावाचा वीज पुरवठा नेहमी खंडित होत असून वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या मागणीचे स्मरणपत्र एकोणवीस मे रोजी तहसीलदार जळगाव जामोद व महावितरण अभियंता चौभावरेवाला यांना दिले होते. महावितरण विभागाला मागील वर्षी एकोणवीस जून दोन हजार चोवीसला गावकऱ्यांनी याच विजेच्या समस्येबाबत निवेदन दिले होते. त्याला अकरा महिने उलटले तरीही महावितरणने आजपर्यंत केवळ गावापर्यंत पोल टाकून त्यावर तारही ओढले, परंतु गावाचा विद्युत पुरवठा अद्यापही चालू केलेला नाही. अकरा महिन्याचा कालावधी उलटूनही गावात विजेचा प्रश्न गंभीर असून गावाचा वीज पुरवठा खंडित झाल्यास सुरू होण्याची शाश्वती नसते. गावाला सोळंके नामक लाईनमन असून तो गेल्या चार महिन्यांपासून गावकऱ्यांना दिसलाच नाही. सध्या गावचा कारभार कंत्राटी कामगारांच्या हाती आहे. मागील वर्षी महावितरणने एका महिन्यात सुनगावचा विद्युत पुरवठा कायमस्वरूपी सुरळीत करण्याचे पत्र दिले होते. त्या पत्राला अकरा महिने पूर्ण झाले तरीही गावचा विद्युत पुरवठा सुरळीत झाला नाही. स्मरणपत्राची दखल घेऊन महावितरणने सात दिवसाच्या आत गावचा पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा खूट मोर्चा काढू असा इशाराच गावकऱ्यांनी दिला होता. परंतु आज सात ते आठ दिवस उलटूनही महावितरणचा येथील विद्युत पुरवठा सुरळीत केला नाही. गावकऱ्याच्या या निवेदनाची महावितरणने कोणतीच दखल न घेता केराचीच टोपली दाखवली आहे. त्यामुळे सुनगावच्या नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला असून महावितरणच्या या ढिसाळ कारभाराविषयी नाराज झालेले सुनगाव ग्रामस्थांनी इशारा दिल्याप्रमाणे ग्रामस्थांचा खूट मोर्चा महावितरण कार्यालयावर केव्हाही धडकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.